जन्म मृत्यूचा झुला बांधला जीवाच्या साठी, जन्म मृत्यूचा झुला बांधला जीवाच्या साठी, कर्म त्यासी झोके देतो फिरतो पाठी पाठी, फिरतो पाठी पाठी. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलवरती. श्रोते हो, आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनाचा नाश करून घेत असतो, पण त्याला कारणीभूत कोण असतं? त्याला कारणीभूत आपल्याच चुका असतात. आणि या आयुष्याचं, या जीवनाचं खरं मोल हे तोलात असतं. तोल गेला की त्याला कवडीचंही मोल आपल्या आयुष्यात उरत नाही. आणि एकीकडे मोठी पण पतनानंतर अपमानित जीवन जगणारी माणसं आपण ऐकत असतो, ती आपण बघत असतो. प्रत्येक खेळात आऊट होण्याचं कारण व त्याचे प्रकार असतात. क्रिकेटमध्येही बाद होण्याचे दहा प्रकार आहेत. जीवन हाही एक खेळच आहे आणि या खेळातही गुण कमवता कमवता माणूस चुकत, तो माणूस विसरून जातो की आपण हे वाईट करतो, आपल्याला हे करायला नको आहे. आणि मग त्याची अवस्था, कोण होतास तू, काय झालास तू, अशी अवस्था त्या मानवाची, त्या माणसाची होऊन जात असते. म्हणून सुभाषितकारांनी या मानवाला या धोक्याचे चार ठिकाणे सांगितलेले आहेत. त्या कवीने एका कवितेतून, या श्लोकातून आपल्याला या मानवाचं जीवन आयुष्य वाईट वळणावर नेणारी चार ठिकाणे सांगितलेली आहेत. ते सुभाषितकार म्हणतात, एवनम धन संपत्ती प्रभुत्वम अविवेकता यक्के कंपेनार्थाय किमु यत्र चतुष्टय. तारुण्य, पैसा, प्रभाव आणि अविचार हेच या मानवाच्या जीवनाला, हेच या मानवाच्या मार्गावर चार धोक्याचे वळण आहेत आणि याच जागेवर आपल्याला सावधान असावे. इथेच अपघात होत असतात आणि हेच अपघात प्रवण क्षेत्र आहे. अहो, विश्वामित्राचे तारुण्य याच जागेवर गेले, याच जागेवर मेले. इथेच रावणाची लंका जळाली, इथेच तर सिकंदराचा प्रभाव संपला होता आणि याच जागेवर दररोज अविचारी मरताना आपण पाहत असतो. व्यक्ती राहते पण त्यातील व्यक्तिमत्व मरते आणि हीच या मानवाची, मानवाच्या चुकाची चार मुख्य कारणे आहेत. हेच मानवाचे जीवन वाईट मार्गावर नेणारी हे चार कारण आहेत. रावणाची लंका त्याच्या या आशेमुळे, अभिलाषेमुळे, क्रोधामुळे, अहंकारामुळे जळाली. त्याला कारणीभूत पण तोच. या कवीने हीच चार ठिकाणे आपल्या आयुष्याला वाईट वळणावर नेणारी ही चार ठिकाणे सांगितलेली आहेत. तारुण्यामध्ये प्रत्येक मानवाला पैसा कमावा वाटतो, आपली प्रतिष्ठा वाढली पाहिजे, आपली योग्यता वाढली पाहिजे आणि आपण ती निर्माण करायला अशी भावना, अशी अपेक्षा प्रत्येक मानवाची असते आणि तो त्यासाठी धडपडत असतो. पण हेच प्रयत्न, हीच धडपड जर अविचाराने केली, चांगल्या विवेक बुद्धीने जर ही धडपड केली तर ती योग्य मार्गदर्शन आपल्याला करू शकते. आणि हीच अविचाराने केली आणि हेच अविचार आपल्याला वाईट वळणावर नेऊन ठेवतात आणि आपल्या आयुष्याची, आपल्या जीवनाची ती राखरांगोळी करून टाकतात. आपले विचार, आपली धारणा आणि आपली भावना हे शुद्ध ठेवायला पाहिजे आणि कोणतंही कार्य करताना आपण ते विवेक बुद्धीनेच केलं पाहिजे. बघा ना, कितीतरी दुःखाचे डोंगर आपण आपल्या या अविचाराच्या कार्यातून आपल्या पुढे आपण मांडून ठेवत असतो, पण ती आठवण पुसली जाते. विवेकी जो विवेकी बुद्धीने जो कार्य करतो ना, त्याचं छोटंसं जर उदाहरण घ्यायचं झालं, विवेकी चहात बिस्किट बुडवतो आणि पटकन तो बाहेर काढतो आणि सुखाने तो बिस्किट खायला लागतो. आणि तोच अविवेकीही तो चहामध्ये बिस्किट बुडवतो, पण त्याला काढायला मात्र वेळ लागतो आणि बिस्किट त्या कपाच्या तळाशी गाळ गाळ होऊन बसतं आणि दुःख जन्माला येतं. किती वेळ ठेवायचं हे अविवेकी माणसाला कळत नाही आणि हेच किती वेळ हा बिस्किट ठेवायचा हे मात्र विवेकी माणसाला समजलेलं असतं. आपलं आयुष्य आपल्याला सुखसुविधेमध्ये घालवायचं असेल तर आपल्याला आपले कार्य हे विवेक बुद्धीने करावे लागते. या जीवनाला आपण योग्य वळणावर न्यावं लागतं. अशीच एक लीळा चरित्रामध्ये लीळा आलेली आहे आणि हेच आणि हेच किती वेळ ठेवायचं हे कळत नाही. सुख व दुःख एकाच कपात तयार होतात, त्यात कपाचा दोष नाही. सुख दुःखाचं नियो नियोजन आपल्या ज्ञानावर, आपल्या विचारावर, आपल्या स्वभावावर आणि आपल्या भावावर अवलंबून असतं. म्हणून स्वामी एका सूत्रातून म्हणतात, जाणतिया इथेची नरक. हे सामान्य माणसाला आपण किती प्रदूषण निर्माण करतो हे कळत नाही. शब्दापेक्षा चित्र हे प्रभावी असतात, हे पुस्तकाचा आशय त्यात असतो. म्हणून तर तंबाखूच्या पुडीवर विंचवाचं चित्र असतं, आणखीन किती सोपं सांगावं, तरीही लोक मात्र खातात. वसुंधरा बचाव नावाचा संमेलन विचारवंत घेत असतात आणि पृथ्वी राहण्याच्या लायकीची राहिली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. हे चांगले विचार, ज्यांचा चांगला भाव, ज्यांचा शुद्ध भाव आहे ना, तेही जाणतात. सुखसुविधा भेटण्यासाठी माणूस अशाच प्रकारे आपल्या अविवेकी बुद्धीने अविचाराने कार्य करायला लागतो, अज्ञानपणाने कार्य करायला लागतो, पण त्याचा त्रास त्याला स्वतःला तर होतच असतो, पण त्याचा त्रास मात्र दुसऱ्यांना सुद्धा भोगावा लागतो. अशी एक सुंदर लीळा लीळा चरित्रामध्ये आढळून आलेली आहे. ही लीळा ना नांदेड येथील आहे, विष्णू स्वामीची फजिती. आणि या जगामध्ये असेच काही लोक काही काळ तपसाधना करतात, तटपूजे सिद्धी सामर्थ्य प्राप्त करून लोकांना चमत्कार दाखवतात, स्वतःला ईश्वर पुरुष म्हणून घेतात आणि अशाच भोळ्या भाबड्या भाविक लोकांना फसवीत असतात. अशा लोकांच्या नादी लागू नये, त्यांच्यावर श्रद्धा ठेवू नये आणि आपले नुकसानही करून घेऊ नये. कधीही आपण दुसऱ्याची फसवणूक करू नये, आपल्या स्वार्थासाठी दुसऱ्याला अंधश्रद्धेकडे लोटू नये, दुसऱ्यासाठी आपल्या स्वार्थासाठी आपल्या सुखासाठी इतरांना त्रास देऊ नये. म्हणून स्वामींनी ही विष्णू स्वामीची ही सत्य घटना महादाईसांना सांगितलेली होती. स्वामी म्हणतात, बाई, विष्णू स्वामी एक संन्यासी होते आणि माणूस अशाच प्रकारे या विष्णू स्वामीसारखा आपली प्रतिष्ठा वाढावी, आपली मान सन्मान आपला व्हावा यासाठी माणसं दुसऱ्यांची फसवणूक करत असतात, पण त्यात त्यांचं आपलं स्वतःचंच आयुष्य बर्बाद होत असतं, आपल्याच जीवनाचा त्याने ते नाश करून घेत असतात. ते आपल्याला या लीळेतून जाणून घेता येईल. विष्णू स्वामी एक संन्यासी होते, त्यांना घुटिका सिद्धी प्राप्त झालेली होती. घुटिका सिद्धीने म्हणजेच मंतरलेली गोळी तोंडात घालून त्याच्या सहाय्याने ते आकाशात उत्पवन करीत असत आणि रात्रीच्या वेळीही उत्पवन करीत असत. घराच्या माळ्यावर जाऊन झरक त्या खिडक्यातून दरवाजातून ते वरून पाहत असत. भिंतीच्या खिडकीतून कधी दरा दारा आडून लपून लोकांच्या गोष्टी ऐकत असत. आणि सकाळी उठल्यावर ते जे काही त्यांनी सकाळी बघितलं होतं, ज्याच्या त्याच्या घरी जाऊन ते सगळा वृत्तांत त्या लोकांना कथन करीत असत. लोकांना वाटत असत, अरे हो, हे तर आपल्या रात्री झालेलं आहे आणि यांना कसं काय माहीत, आणि हे ईश्वर आहेत, अशी धारणा तेथील लोकांची झाली. आणि तिथे त्या विष्णू स्वामीची ते लोक भोळे बाबडे लोक पूजा करू लागले, त्यांची मान सन्मान करू लागले, त्यांना आपले दुःख सांगू लागले. पण एके दिवशी सोमपर्वणी आली आणि गोदावरीचे स्नान करण्यासाठी दोन्ही थडीला खूप लोक जमलेले होते. आता या विष्णू स्वामींना वाटले, इतके सारे लोक आहेत आणि याच लोकांमध्ये आता आपण आपल्या सामर्थ्याचा प्रभाव दाखवणे योग्य आहे. या लोकांना आपलं सामर्थ्य दाखवावं, आपलं आश्चर्य दाखवावं, म्हणून ते विष्णू स्वामींनी ती घुटिका तोंडात घातली आणि त्याच्या साहाय्याने आकाशात ते उत्पवन करू लागले. सर्व लोक त्यांच्याकडे आश्चर्याने टक लावून पाहू लागले.
तेव्हा एकच गोंधळ तिथे त्या ठिकाणी निघाला. अरे पहा पहा, विष्णू स्वामींनी विष्णू स्वामी साक्षात ईश्वर पुरुष आहेत आणि ते आकाश मार्गे स्वर्गात जात आहेत असे सर्व लोक म्हणू लागले. तेवढ्यात एक गंमत झाली. जोराने वाटूळ आली, गोल गोल फिरत फिरत उंच उंच जाऊ लागली. तेव्हा उंच उंच उत्पन्न करीत असलेल्या त्या विष्णू स्वामींच्या नाकात मात्र धुळीचे कण गेले आणि त्याचबरोबर त्यांना जोरात एक शिंक आली. शिंक आल्याबरोबर तोंड उघडले व ज्या गुटिका गोळीच्या साह्याने ते आकाशात उत्पन्न करीत होते ना, ती तोंडातील गुटिका खाली पडली आणि त्याचबरोबर विष्णू स्वामीही जोरात खाली आले आणि नदीच्या पाण्यात ते पडले. त्यामुळे त्यांचे पाय मोडले आणि खडकावर पडले असते तर त्यांच्या शरीराचे हाडं देखील शिल्लक राहिले नसते. आणि अशाच प्रकारे आजचा मान मान मान्यतासाठी, प्रतिष्ठेसाठी काहीही करू शकतो. या विष्णुस्वामींसारखी आपली फजिती होऊन जाते. या लीळेतून आपल्याला एकच बोध निघतो, आपण कधीही कोणाची फसवणूक करू नये आपल्या स्वार्थासाठी, आपल्या सुखासाठी. याने कोणाचेही काहीही वाईट होत नाही, आपल्याला आपले आयुष्यच त्याने बर्बाद होते, आपल्या जीवनाचा त्याने नाश होत. ज्या प्रकारे या विष्णू स्वामींच्या जीवनाचा तिथे नाश झालेला होता, त्यांनी जेवढी मान सन्मान त्यांना मिळवला होता तेवढा त्यांचा एका क्षणात संपलेला होता. त्यामुळे आपण जे कार्य करतो ते शुद्ध भावाने, शुद्ध विचाराने केले. स्वामींनी सुद्धा हे काम, क्रोध, लोभ हे तीन हे नरकद्वारे सांगितलेले आहेत आणि ह्याच हेच आपल्या या जीवनाचा नाश करणारे आहेत. अशा प्रकारे आपण आपल्या जीवनाचा नाश करून घेऊ नये. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.